चला चाललाय आमचा चिक घालायचा. तर आता या <laughs> आले आल्या व्हिडिओ. काय उशीर झाला मला बी आदन ठेवा. या का मैत्रिणीनं कालच्या केलेल्या कुरवड्या अशा मस्त झाल्या ते. तर चला आता आपल्याला करायच्यात. हो, छान झाले.
कधी आला वर्षा काकू? आताच.
एवढ्यातच आता मी इथे आदन ठेवले.
होय.
हम्म.
येऊ द्या आता शिजून लगेच कालच्या दोन.
आता मैत्रिणींनो चिक हलवायचा आहे बघ, किती पांढरं शुभ्र चिक आहे.
ए बस कर, दाखवलाय.
काल पण असंच होता का नाही?
हो.
दाखवलाय ग बस. सारखं नुसतं व्हिडिओ काढायला.
आमचं काढा.
कुठं जायचंय वर्षाला?
हा, ती बहिणीच्या पोरीचं आहे.
त्या दिवशी झालेली होय.
हो.
आता काय नाही ते
सव्वा महिना झालाय. या बा होईल बरं का.
होईल होय. गट आहे की आवची.
किती जर घट असला काल बी तसंच होता घटच.
पण काल पाणी किती फुलपत्री ओतली आपण.
ते म्हटलं परवडत.
मी कमी केलं हा का काढू चांगलंच ऊन येते रे कडूचं चांगलं हलवायचं काय नाही.
कालच्याला हेच होतं पण कालचा थोडा चेक निघला.
माझं दोन शेर तिला शेर म्हणजे शेरच दिला असते ना गो. माझं दोन शेर चांगलं अडीच शेर गव्हाचं चिक आहे जास्त. आज तुम्ही भरून द्या बाई, मी घालते, तुमचं बी हात दुखतेला. माझं मनगट कालच्यान दुखायला लागलं. नाही हो, हेच नाही एवढाच खवाट आणि हे एवढं
चला आता कुरवड्या करून कुरवड्या करताना दाखवते ती.
आणि ह्याच्यात अवसान नसल्यावर झालं.
माणसं कटाळायची रोज पुरवड्या बघून.
किती भारी शुभ्र पांढरा चिक आहे. चला तर तुम्हाला कुरवड्या करताना दाखवते. मैत्रिणींनो, आता सध्या एवढे कुरवडे झालेले आहेत. सावळीमुळे जरा दिसत नाहीये, काळं काळं दिसतंय. किती भारी झालेत बघा.
काय झालं? लय पाणी पडलं.
इकडं मी घातलेले आहेत. कसे आलेच नक्की सांगा का अजून एवढे राहिलेत.
होईल मागं.
मम्मी ही पण करायचंय ना ग?
हो.
का ही पण राहिले अजून. वर्षा काकू घालतायत कुरवडे, मम्मीने आणि वर्षा काकूने घातले. अगं मी तर कसलं घातलंय बघा, मला तर जमतच नाही. ही बाकीच्या मम्मीने आणि वर्षा काकूने घातले, अर्धी मम्मीने आणि अर्धी वर्षा काकूने. तो का तिकडं पण एक, तिकडं पण कुरवडे आहेत त्या बघा, दाखवते तुम्हाला. बघा ह्या काल केलेल्या आहेत त्या. सावली ती खूप ऊन पडलंय बघा, किती उशीर झाला त्याला करते ती कुरवड्याच.
पापडे ते घेऊन.
उन्हाचा जीव चालला इकडे.
होय, हो का आमचा दादू.
ए, तेवढी झारे दे.
काय दादू?
ए, झालं ते.
दर मैत्रिणी, टाका ऑर्डर लगेच. टाका टाका, लवकर टाका. हां, वाट बघत बसलोय कधी ऑर्डर यायची म्हणून. बघा किती मस्त प्रकारे कुरवड्या झालेत.
आता ही ऑर्डर ऑर्डरच आहे ते सगळ्या म्हणावं.
हो, अजून 4 किलो सांडके करायचे. चला मैत्रिणींनो, सगळ्यांना बाय बाय करा.
Bye bye.